लक्ष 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 लक्ष.
चितेगाव फाटा सायखेडा परिसरात देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसासह अटक. आगामी सण उत्सव व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 12/9/2024 रोजी सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील चितेगाव फाटा परिसरात एका इसमावर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. दिनांक 12/9/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे सायखेडा पोलीस ठाणे हद्दीत चितेगाव फाटा शिवारात हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल कब्जात बाळगताना दिसून आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चितेगाव फाटा हॉटेल सन्मान परिसरात सापळा रचून संशयित नामे किशोर दत्तू शिंदे यास ताब्यात घेतले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आलं. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र बाळगताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध सायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी कालावधीत अवैधरित्या शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध वरीलप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून कोणीही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करीत असेल तर नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा, असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस हवालदार वाहक नवनाथ सानप, हेमंत गरुड, विनोद टिळे, मेघराज जाधव, संदीप नागपुरे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.